नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता सातवीचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त मराठीचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे समजून घेणार आहोत. या पुढील व्हिडिओमध्ये आपण गणिताचे देखील प्रश्न स्पष्टीकरणासहित व्हिडिओ हा पाहणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर आता पाहूयात मराठीचे प्रश्न आणि त्यांची योग्य उत्तरे. तर पहा, विभाग मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी तुम्हाला आहेत. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे, एक ते तीनसाठी सूचना, खालील उतारा वाचन करायचं आणि त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधायचे. तर पहा मुलांना, उतारा तुम्हाला थोडासा मोठा दिलेला आहे, परंतु उतार्याचं वाचन आपल्याला नीट करायचं आहे, उतारा समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला प्रश्नाकडे जायचं आहे. तर आता आपण लगेचच प्रश्नाकडे जाऊयात. उतार्याचं वाचन तुम्ही करायचं आहे. पहिला प्रश्न पहा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे कोणते संत म्हणतात? संत ज्ञानेश्वर, संत रामदास स्वामी, संत एकनाथ, संत तुकाराम. तर पहा, उतार्यामध्ये इथे दिलेलं आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे म्हणून मोठ्या प्रेमाने सांगतात कोण? तुकाराम महाराज. म्हणजे तुकाराम महाराज हे असणारे आपलं योग्य उत्तर, संत तुकाराम. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. मित्र या शब्दाचा कोणता अर्थ उतार्यात आला आहे? किमयागार, सखा, सोयरा का पूर्वज? वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणजेच काय? मित्र. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. फळांच्या रसांचे माधुर्य कशा प्रकारचे असते? गोड, आंबट, तुरट व मधुर का सर्व पर्याय बरोबर? तर पहा, हे तिन्ही बरोबर आहे म्हणून चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर पहा, उतार्यामध्ये इथे सांगितलेलं आहे आंबट, गोड, तुरट, मधुर, कडू सुद्धा, म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, प्रश्न चार ते सहासाठी सूचना, खालील कविता वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे द्या. तर पहा, या कवितेमध्ये मराठी भाषेची थोरवी कवी कुसुमाग्रजांनी वर्णिली आहे. कवी कुसुमाग्रजांचं नाव तुम्हा सर्वांना माहिती असायला हवं. कवी कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव आहे वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. यांच्या जन्मदिनादिवशी सत्तावीस फेब्रुवारीला आपण मराठी भाषा दिन साजरा करतो, म्हणून आपल्याला यांचं नाव हे माहीत असायला हवं, कारण हे थोर साहित्यकार आहेत. तर आता पाहूयात प्रश्न. प्रश्न चौथा पहा, मराठी पुत्रांचे हात काय देण्यास बांधील आहेत? विषमता, समता, जातीभेद का पारतंत्र्यता? पहा, कवितेमध्ये वर्णन केल्यानुसार समता हे उत्तर बरोबर असणार आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचे आहे. प्रश्न पाचवा पहा, मराठी भाषेची थोरवी सांगताना कवीने कोणती उपमा दिली नाही असं विचारलं आपल्याला. रत्नजडित अभंग म्हणलेला आहे, सरस्वतीची पालखी वर्णन केलेलं आहे, ओवी अमृताची सखी असं वर्णिलेलं आहे, पण सुवर्ण सिंहासनाचे रक्षण करते असं म्हणलेलं आहे का? नाही, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर पहा, कवितेचं वाचन आपल्याला व्यवस्थित करायचं आहे तर तुम्हाला हे कळणार आहे. तर पहा, म्हणलेलं रत्नजडित अभंग, ओवी अमृताची सखी, सरस्वतीची पालखी असं म्हणलेलं आहे. हिच्या कुशीत जन्मले काळे कणकर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवरी मात, नाही पसरला कर कधी मागावयास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी न लवली मान. मान लवलेली नाही यापुढे असं म्हणलेलं आहे. स्वर्ण सिंहासन असं म्हणलेलं नाही आहे, त्यापुढे कधी मान लावली नाही असं म्हणलेलं आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून कवितेचा अर्थ आधी समजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर प्रश्नाची उत्तरे शोधायची आहेत.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न, मराठी अस्मितेत जन्मलेल्या धीरो दत्तांनी कशावर मात केली? नशिबावर, मृत्यूवर, शिळावर का वसुधेवर? तर मृत्यूवर मात केली असं वर्णन केल्यामुळे दोन नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न सातवा, थो दोरा या शब्दाचे खालीलपैकी सामान्य रूप कोणते? तर पहा सामान्य रूप कशाला म्हणतो आपण? नामाला ज्यावेळेस प्रत्यय किंवा विभक्ती लावताना त्याच्या रूपामध्ये मूळ रूपामध्ये जो बदल होतो त्याला आपण सामान्य रूप असे म्हणतो. मग पहा पर्याय दोरा, दोऱ्याने, दोऱ्या का दोर? तर याचं योग्य सामान्य रूप आहे दोऱ्या. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. दोऱ्याने हे काय आहे? दोऱ्याने हे काय त्याच्यामध्ये झालेला बदल आहे. मग याचा मेन सामान्य रूप काय आहे? दोऱ्या. म्हणून आपल्याला तीन नंबरच्या पर्यायाला टिक करायचं. यामध्ये बदल काय झालेला आहे दोऱ्यामध्ये? त्याला य हे प्रत्यय जोडलेलं आहे, म्हणून आपल्याला याच पर्यायाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आठवा, देवा मला परीक्षेत यश दे या वाक्याचा प्रकार ओळखा. तर पहा वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायला सांगितलेला आहे. पर्याय पहा स्वार्थी, आज्ञार्थी, विरुद्धार्थी, संकेतार्थी. संकेतार्थी वाक्यामध्ये तर जर तर येतं, संकेत दर्शवलं जातं, मग हे असणार आहे का? नाही. विरुद्धार्थी आहे का हे वाक्य? नाही. पहा स्वार्थी का आज्ञार्थी, आता या दोन्हीमध्ये आपल्याला ठरवायचं आहे. देवा मला परीक्षेत यश दे म्हणलेलं आहे, मग हे काय आहे? तर प्रार्थना केलेली आहे. मग प्रार्थना कशामध्ये येतं? आज्ञार्थीमध्ये येतं. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. स्वार्थी वाक्यामधून आपल्याला फक्त क्रियापदाचा काळ लक्षात होतो तेव्हाच स्वार्थी वाक्य होतं, म्हणून हे देखील इथे येणार नाही. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, म्हणून आपल्याला यालाच गोल करायचं होतं. त्यानंतर पहा नववा प्रश्न, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला समजावले. तर पहा मराठी व्याकरणातील अगदी महत्त्वाचा भाग आहे प्रयोग. मग आता आपल्याला या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तर पहा वडिलांनी मुलाला समजावले, क्रियापद एकारांत आहे, क्रियापदाला एक मात्रा आहे. वडिलांनी कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला देखील प्रत्यय आहे, कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय आणि क्रियापद एकारांत नपुसकलिंगी असेल तर ते काय असतं? सकर्मक भावे प्रयोगाचं वाक्य. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. कर्मणी म्हणता येणार नाही, कर्तरी म्हणणार म्हणता येणार नाही आपल्याला. सकर्मक भावे प्रयोगाचं हे वाक्य आहे. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न, एक गाव एक पाणवठा ही कादंबरी कोणत्या लेखकाची आहे? तर पहा ही आहे लेखकाची बाबा आढाव यांची, म्हणून आपल्या दोन नंबर पर्यायाला गोल करायचं होतं. प्रश्न, योग्य विरामचिन्ह असलेले वाक्य पर्यायातून ओळखा म्हणलेले आहे. मग पहा कोणत्या वाक्यामध्ये योग्य विरामचिन्ह आहे? जाऊ दे तो मोठ्याने ओरडला. तर पहा जाऊ दे असं म्हणलेलं आहे तर उद्गार निघाले, म्हणजे उद्गारार्थी चिन्ह असायला हवं आणि तोंडचे वाक्य दाखवण्यासाठी आपण दुहेरी अवतरण चिन्ह वापरतो, म्हणजे एक नंबरचंच पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. आणि वाक्य संपल्यानंतर पूर्णविराम. एक नंबरचंच वाक्य हे योग्य विरामचिन्ह घातलेलं वाक्य आहे म्हणून त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा बारावा प्रश्न, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. भार्याला समान शब्द कोणता आहे? नवरा, विस्तव, पत्नी का भारव? तर भार्याचा अर्थ पत्नी असं होतं. पत्नीला भार्या म्हणतात, जाया म्हणतात, दारा म्हणतात, अर्धांगिनी म्हणतात आणि बायको म्हणतात. नवऱ्याचा समान शब्द आहे पती, भ्रतार म्हणतात, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अग्नी, विस्तव, पावक, वनी म्हणतात. त्यानंतर पहा तेरावा प्रश्न, खालील पर्यायात मराठी शब्द व त्याचा इंग्रजी प्रतिशब्द दिला आहे, त्यातून अयोग्य जोडीचा पर्याय शोधा. प्रकाश लाईट बरोबर आहे, संगीत म्युझिक बरोबर आहे, रुग्ण पेशंट बरोबर आहे, प्रक्षेपक सॅटेलाइट असा अर्थ होतो का? नाही. प्र सॅटेलाइटचा अर्थ उपग्रह होतो, म्हणजे हेच अयोग्य जोडी आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते? तर मराठी भाषेमध्ये चार संयुक्त स्वर आहेत, ए ऐ उ औ. मग पहा पर्याय ए ऐ पहिलंच पर्याय बरोबर आहे. अ आणि ई पहा हे दोन्ही विजातीय स्वर आहेत. अ आ सजातीय स्वरांची जोडी आहे, उ उ सजातीय स्वरांची जोडी आहे. एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढीलपैकी संधियुक्त शब्दाचा योग्य विग्रह पर्यायातून निवडा. अधोवदन, मग याचा विग्रह काय असणार आहे? अध अधिक वदन. तर हे विसर्ग संधीचं उदाहरण आहे. विसर्गाच्या पुढे स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यामुळे काय होतं, विसर्गाचा उ मध्ये बदल होतो, तर मागील अ मध्ये मिसळून त्याचा अ होतो आणि संधी तयार होते. तर याला म्हणतात विसर्ग उकार संधी. त्यानंतर पहा प्रश्न, खालील पर्यायातून कालवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. मागे, आज, पटकन, भरपूर. तर पहा कालवाचक कोणता आहे? आज. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचे आहे. खालील पर्यायातून त्यानंतर पहा प्रश्न, खालील पर्यायातून पुल्लिंगी शब्दाचा पर्याय निवडा. विदुषी, मडके, शाळा, धोबी. विदुषी काय आहे? स्त्रीलिंगी रूप. विद्वानचं स्त्रीलिंगी रूप विदुषी आहे, हे आहे स्त्रीलिंगी. मडके ते मडके म्हणतो आपण, हे नपुसकलिंगी आहे. शाळेला ती शाळा म्हणतो, स्त्रीलिंगी आहे. धोबी काय आहे? पुल्लिंगी, म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला टिक करायचे आहे. धोबीचे स्त्रीलिंगी रूप आहे धोबीण. त्यानंतर पहा प्रश्न, माधव हुशार आहे या वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. नकारार्थी वाक्य करायला सांगितलं आपल्याला. नकारार्थी वाक्य करताना आपल्याला दिलेल्या वाक्याचा अर्थ न बदलता नकारार्थी करायचं असतं. मग पहा, माधव हुशार नाही असं येईल का? नाही, वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलतो. माधव हुशार आहे असं नाही, इथे देखील वाक्याचा अर्थ बदलतो. माधव मंद अजिबात नाही, तर इथे मंद येणार नाही. हुशारचं विरुद्ध आपल्याला घ्यायचं आहे, हे देखील येणार नाही. माधव मठ्ठ नाही याचाच अर्थ काय? माधव हुशार आहे, म्हणजे चार नंबरचाच पर्याय योग्य आहे. नकारार्थी झालेला आणि वाक्याचा अर्थ बदललेला नाही, म्हणून चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं मुलांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सुहासने आंबा खाल्ला वाक्यातील काळ ओळखा. आंबा खाल्ला क्रियापदाचं रूप काय आहे? ला. लालिले असेल तर काय असतं? भूतकाळ. साधा वर्तमान काळ येणार नाही. अपूर्ण भूतकाळ, साधा भूतकाळ, पूर्ण भूतकाळ. आंबा खाल्ला म्हणलेला आहे म्हणजे पहा हे साधा भूतकाळ आहे. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही म्हणलेला, विशेषण नसलेला आपल्याला सांगायचं आहे. आम्ही, सहावा, कडू, काळा. तर पहा आम्ही काय आहे? सर्वनाम. एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे, कारण ते विशेषण नसून सर्वनाम आहे. मी, आम्ही, तू, तुम्ही. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालीलपैकी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते आहे? अरे बापरे, शाबास, छान, अच्छा. पहा इथे प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते आहेत? शाबास आणि छान हे दोन आहेत. अचूक पर्यायालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो.
त्यानंतर पहा बावीसावा प्रश्न, खालीलपैकी प्रयोजक क्रियापदाचे वाक्य कोणते ते ओळखा. दोन अचूक पर्याय निवडा. आधी आपल्याला प्रयोजक क्रियापद म्हणजे काय ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर पहा, प्रयोजक क्रियापद कशा प्रकारे ओळखायचं, तर ते दिलेल्या क्रियापदावरून जर आपल्याला असं लक्षात येतं की ती क्रिया दुसऱ्या कोणाकडून तरी करवली जाते तर ते असतं प्रयोजक क्रियापद. तर आता पाहूयात वाक्य पर्यायातील. पुण्याला जाताना घाटात उजाडले, आयुष गावाला जात होता, ताई मुलाला हसविते, जादूगाराने विद्यार्थ्यांना घाबरवले. तर पहा, इथे क्रियापद आहे हसविते, हसवण्याची क्रिया. कुणाला हसवते? मुलाला. म्हणजे मुलाला ही जी काही क्रिया ताईकडून करवण्यात आलेली आहे म्हणजे हे आहे प्रयोजक क्रियापदाचं वाक्य. जादूगाराने विद्यार्थ्यांना घाबरवले, घाबरणारे कोण? विद्यार्थी. आणि परंतु घाबरवले कोण? जादूगाराने. म्हणजेच हे देखील प्रयोजक क्रियापदाचं वाक्य आहे. म्हणजे या प्रश्नाचं तीन आणि चार नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा तेविसावा प्रश्न, साहित्यिक व टोपणनाव यांची योग्य जोडी ओळखा म्हणलेले आहे. दोन अचूक पर्याय निवडायचे आपल्याला, म्हणजे आपल्याला त्यांचे टोपणनाव आपल्याला पाहिजेत. राम गणेश गडकरी यांचं टोपणनाव केशव कुमार आहे का? नाही, यांचं टोपणनाव आहे गोविंदाग्रज. कोश केशव कुमार यांचं पूर्ण नाव आहे प्र के अत्रे. प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपणनाव आहे केशव कुमार, म्हणून हे चुकलेलं आहे. आपल्याला योग्य जोडी ओळखायला सांगितलेलं आहे. प्रल्हाद केशव अत्रे केशवसुत आहे का? नाही. आत्ताच आपण पाहिलं केशव कुमार हे प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव आहे. तर केशवसुत यांचं पूर्ण नाव काय? कृष्णाजी केशव दामले. केशवसुतांचं पूर्ण नाव आहे कृष्णाजी केशव दामले. त्यानंतर पाहता राहिलेले प्रश्न पर्याय. त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी, पहा हे बरोबर आहे. बालकवी यांचं पूर्ण नाव आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. नारायण मुरलीधर गुप्ते यांचं टोपण नाव आहे बी, हे देखील पर्याय बरोबर आहे. म्हणजे तीन आणि चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, योग्य जोडी आहे, योग्य टोपण नाव दिलेलं आहे, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा प्रश्न, खालपैकी कोणत्या नामाचे एकवचन व अनेक वचन एकसारखे होते? दोन अचूक पर्याय निवडा. तर पहा पर्याय, मामा एक मामा अनेक मामा, म्हणजे या नामाचं एक वचन आणि अनेक वचन एकसारखं आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. जात एक जात अनेक जाती, म्हणजे अनेक वचन रूप ह्याचं वेगळं आहे. एक बी अनेक बिया, बीचं अनेक वचन बिया होतं, कारण एकारांतचं याकारांतमध्ये बदल होतं, म्हणून हे देखील येणार नाही. विद्या अनेक विद्या, एक विद्या अनेक विद्या, म्हणजे हे आहे योग्य पर्याय. म्हणजेच या प्रश्नाचं एक आणि चार नंबरचे पर्याय बरोबर आहे. दोन अचूक पर्याय आपल्याला निवडायला सांगितलं, दोन्ही पर्याय इथे बरोबर आहेत, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. शेवटचा प्रश्न पहा, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांची चुकीची जोडी निवडा म्हणलेलं आहे. दोन पर्याय निवडायचे आपल्याला, दोन पर्यायामध्ये चुकीचं आहे आणि दोन पर्यायामध्ये बरोबर. तर पहा आपल्याला ओळखायचं आहे. राईचा पर्वत करणे, फुगून सांगणे अगदी बरोबर अर्थ आहे. डोळ्यात धूळ फेकणे, सहजपणे फसवणे हे देखील अगदी बरोबर आहे, म्हणजे एक आणि दोन नंबरचे पर्याय बरोबर आहेत. नाक खुपसणे, नापसंत दाखवणे असं येतं का? नाही.
कपाळ फुटणे, जखम होणे हे देखील येणार नाही. म्हणजे एक आणि दोन नंबरचे पर्याय इथे बरोबर आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता सातवी मराठीचे जे काही पेपर सोल्युशन आहे ते आपण पूर्णपणे पाहिलं. जर विद्यार्थ्यांनो जर तुम्हाला कोणत्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारायचं आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण पहा विद्यार्थ्यांनो एक लाईक तुमचा खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, म्हणून विद्यार्थ्यांनो व्हिडिओला लाईक करत जावा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.